नागपूर येथे dikshabhumi स्तूपाच्या परिसरात बांधकाम सुरू आहे. ते dikshabhumi सौंदर्यीकरण व विकासाचे काम नसून ते आंबेडकर कॉलेज समोर असलेल्या मेट्रो कार्यालयाचे वाहनतळ हे दीक्षाभूमीच्या स्तूपाच्या जवळ करण्यात येत आहे. मेट्रो कार्यालयाचे वाहनतळ हे दीक्षाभूमीच्या परिसरात का? याला स्मारक समितीने परवानगी कशी दिली व का दिली? याबाबत समाजात लवकरात लवकर सदर माहिती पसरवून बौद्ध जनतेला जागृत करून सुरू असलेले काम त्वरित थांबविण्याकरिता जनजागृती करावी. हे काम दीक्षाभूमीकरिता अत्यंत धोकादायक आहे, अशा प्रकारचा मेसेज सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. महाराष्ट्र लाईव्ह न्यूजच्या वतीने या मेसेजची खात्री करण्यात आली आहे. dikshabhumi Nagpur येथील विकास कामाच्या संदर्भात ज्या काही अफवा पसरविल्या जात आहेत त्यात कोणतेही तथ्य नाही. dikshabhumi स्मारकाला प्रस्तुत विकास कामामुळे कोणत्याही प्रकारचा धोका नाही. या संदर्भात परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती dikshabhumi नागपूरचे सेक्रेटरी डॉक्टर राजेंद्र गवई यांनी खुलासा केलेला आहे. सबब समस्त बौद्ध बांधवांनी अशा अफवांवर विश्वास ठेवू नये अशी विनंती करण्यात आली आहे.
गेल्या 2-3 दिवसापासून पवित्र दीक्षाभूमीबद्दल अफवा पसरविल्या जात आहेत. येणाऱ्या 2 वर्षामध्ये आम्हाला पवित्र दीक्षाभूमीची कायापालट करायची आहे. संपूर्ण जगामध्ये ज्याची चर्चा होईल अशा प्रकारची वास्तू करण्याचा निर्णय आम्ही सर्व सन्माननीय सदस्यांनी घेतला आहे. या पवित्र दीक्षाभूमीवरती कोणते मेट्रो स्टेशन होणार नाही, कोणते मेट्रो कार्यालय होणार नाही, कोणतेही वाहनतळ होणार नाही. 14 ऑक्टोबर आणि धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या दिवशी जे लाखो लोक येतात त्यांना सुविधा पुरविणं त्याच्यासाठी प्रथम प्राधान्य राहील, नंतर सौंदर्यीकरण आणि नंतर विकास.
हा विकास करत असताना स्तूपाला कोणताही धक्का लागणार नाही, बौद्ध वृक्षाला कोणताही धक्का लागणार नाही. समाजकंटक यापूर्वी दीक्षाभूमीबद्दल अफवा पसरवित होत्या, आजही पसरत आहेत. असा समाजकंटकांच्या अफवावरती आपण कृपा करून विश्वास ठेवू नका. आपल्याला कोणतीही शंका असेल, थेट आमच्याशी संपर्क साधा. आम्ही तुमच्यासोबत चर्चा करायला तयार आहोत. जय भीम.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.